महायुतीमधील मंत्र्यांमध्ये विभागीय कामावरून जुंपल्याचं पाहायला मिळत आहे, कारण की सामाजिक न्याय विभागाच्या madhurimisal यांच्याकडून परस्पर बैठका घेतल्या जात आहेत आणि मंत्री sanjayshirsat यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केलेली आहे. त्याचं आशयाचं पत्र त्यांनी दिलेलं आहे. मंत्री sanjayshirsat यांनी नाराजी व्यक्त करत अशा आशयाचं पत्र दिलंय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत आहेत. सुशांत, या परस्पर बैठका का घेतल्या जात आहेत, अन्य मंत्र्यांना विचारात का घेतलं जात नाहीये?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीने महायुतीमध्ये सध्या वातावरण तापलेलं आहे, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, नाराजी नाट्य सुरू आहे, त्यातच आता हा गंभीर प्रकार समोर आलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर मागील काही दिवसांपासून राज्यमंत्री नाराज होते. त्यांचं असं म्हणणं होतं की कॅबिनेट मंत्री आम्हाला विश्वासात घेत नाहीत, आमच्याकडे कोणतंच काम नाही. मात्र आता सामाजिक न्याय विभागातील कामकाजाच्या बैठका राज्यमंत्री madhurimisal यांनी परस्पर घेतल्याचा आरोप कॅबिनेट मंत्री sanjayshirsat यांनी केलेला आहे आणि त्यांनी ही नाराजी आहे ती थेट पत्रातून लिहून व्यक्त केलेली आहे. त्यांनी madhurimisal यांना पत्र लिहिलंय आणि आपल्या विभागातील बैठक घ्यायची झाल्यास बैठक माझ्या अध्यक्षतेखाली करावी असं त्यांनी या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. आणि आपण पाहिलं असेल तर आमदारांच्या पत्रावर मिसाळ यांनी काही बैठका लावत अधिकारी आणि कर्मचारी यांना विविध विविध जे आहेत ते निर्देश दिले होते. मात्र याबाबत sanjayshirsat यांना कल्पना नव्हती, याची देखील नाराजी त्यांनी या पत्रात व्यक्त केलेली आहे. श्रद्धा.
अगदी madhurimisal यांच्याकडून आता काय स्पष्टीकरण येतं याकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेत राहू. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.